श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद तृतीया शुक्ल या दिवशी महिला हरतालिका तृतीयाचे निर्जला व्रत पाळत असतात. हे व्रत खूप कठीण असते. विवाहित महिलांसाठी हा एक विशेष सण आहे आणि महिला या दिवशी निर्जला व्रत पाळतात आणि विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात. अविवाहित मुली ह्या त्यांना मनासारखा पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मातीच्या मूर्तीची पूजा करत असतात, जेणेकरून त्यांना चांगला वर जो आहे तर तो प्राप्त होईल. हरतालिका तृतीया 2025 मध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. तृतीया तिथीची सुरुवात ही 25 ऑगस्ट रोजी 12 वाजून 36 मिनिटांनी सुरू होत आहे आणि तृतीया तिथीची समाप्ती ही 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी होत आहे. त्यामुळे हरतालिका तृतीया व्रत जे आहे तर ते 26 ऑगस्ट रोजी साजरे केले जाणार आहे. 24 तासात 8 प्रहर असतात. दिवसाचे 4 प्रहर म्हणजे सकाळ, मध्यकाळ, दुपार आणि संध्याकाळ आणि रात्रीचे 4 प्रहर म्हणजे प्रदोष, निशीथ, त्रयमा आणि उषा. तर तुम्हाला जर शक्य असेल तर जे दुपारचे 4 प्रहर असतात ना, तर त्याच्या हर प्रहरामध्ये तुम्ही हरतालिकेचं पूजन जे आहे तर ते करू शकतात. पारण फक्त सकाळच्या पूजेनंतर केले जातात. या व्रताचे भरपूर कठोर नियम आहेत. त्याचबरोबर या व्रतामध्ये आपल्या घरातील ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायच्या नसतात. या व्रतामध्ये कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर हा उपवास कसा करावा, कोणत्या वस्तू देऊ नये जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती अखंड प्रसन्न राहील, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवस सुरू होण्यापूर्वी अन्न आणि पाणी सोडून दिले जाते. सूर्योदयानंतर दैनिक कामे संपल्यानंतर पूजा सुरू होते. उपवासाचा संकल्प घेतला जातो आणि नंतर विधीनुसार पूजाला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन हा उपवास सोडला जातो. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये संपूर्ण निर्जला उपवास करणे हे आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला सांगितलं जातं की सकाळी लवकर आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये ही पूजा करायची असते. पूजा जोपर्यंत आपली होत नाही तोपर्यंत अन्न पाणी याचा एक घाससुद्धा आपल्याला घ्यायचा नसतो. चहा कॉफीसुद्धा आपल्याला प्यायची नसते. ज्यावेळेस आपली पूजा होते, पूजा झाल्यानंतर तुम्ही फळांचं जे सेवन आहे तर ते करू शकतात. अन्न पाणी चहा कॉफी वगैरे तुम्ही पिऊ शकतात. त्याचबरोबर गोड पदार्थांचं सेवन तुम्ही या उपवासामध्ये करू शकतात. मग तुम्ही इथे जी साबुदाणा असतात, साबुदाण्याची गोड खीरसुद्धा तुम्ही यामध्ये खाऊ शकतात. तिखट मीठ हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनही या उपवासाला चालत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सांगितल्या पद्धतीने आपल्याला हा उपवास करायचा असतो. उपवास जोपर्यंत आपला आहे तोपर्यंत गोडच पदार्थ खायचे आहेत. आणि माता पार्वतीने हे व्रत जे आहे तर ते खूप कठोर केलेलं होतं. या व्रतामध्ये संपूर्ण शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कंदमुळे आणि पाण्यांवरती वनामध्ये राहत होते आणि त्याचनुसार ते व्रत करीत होते. अशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा हे व्रत करायचं असतं, पण इतके कठोर नियम आपल्याला पाळणं शक्य होत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपली पूजा होत नाही तोपर्यंत अन्न पाणी ग्रहण करू नका. पुढचा जो नियम आहे तो म्हणजे या व्रतामध्ये ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून घरामध्ये करायचं असतं. ज्या दिवशी हरतालिका असणार आहे तर तो दिवस, त्याच्यानंतरचा दुसरा दिवस सुद्धा आपल्याला घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. आपलं शरीर निर्मळ असणं, त्याचबरोबर एकभुक्त राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी दुपारी झोपू नये आणि रात्रीसुद्धा लवकर झोपू नये असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला पाळायची असते, ते म्हणजे कोणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आपल्या पतीचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याचीही काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर या व्रतामध्ये चुकूनही प्राणीमात्राची आपल्याला मारहाण करायची नसते. या व्रतामध्ये भगवान शिवशंकरांचे जे शिवलिंग असतं तर ते वाळूपासून तयार केलं जातं आणि त्याचीच पूजा केली जाते. या व्रतामध्ये चुकूनही आपल्या घरातील जे तांब्या पितळेचं शिवलिंग असतं तर त्याची आपल्याला पूजा करायची नसते. हे साधे साधे सोपे नियम असतात, त्याचं आपल्याला पालन करायचं असतं. या व्रतामध्ये महिलांनी चुकूनही काळ्या किंवा पिवळ्या रंगाची जी साडी असते तर ती परिधान करू नये. बांगड्या घालत असताना मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नये. तुम्हाला या व्रतामध्ये काचेच्या हिरव्या किंवा लाल बांगड्या ज्या असतात तर त्याच घालायच्या असतात. या दिवशी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर वाळूपासनं किंवा मातीपासनं आपल्या हाताने शिवलिंग बनवावे. काही लोक पार्वतीसह सखींची सुद्धा पण पूजा करत असतात. पूजास्थळ फुले आणि पानांनी सजवावे. चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरून भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्यात. भगवान शिवाला धोतर कापड अर्पण करावे. षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर तृतीयेची कथा ऐकावी. रात्री जागरण करावे. आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करून दही कानवल्यांचे यांचा नैवेद्य दाखवून उपवास सोडता येतो. आणि त्यानंतर सकाळी भगवान शिवदेवी पार्वती गणेशांच्या मूर्तीचे विधिवत विसर्जन केले जाते. अशा पद्धतीने हे जे पारायण आणि उपवास आहे तर तो केला जातो. तुम्हाला उपवास जो आहे तर तो मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी सकाळ आणि संध्याकाळ हा दोन्ही टायमाचा उपवास केला जातो आणि बुधवारी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. उपवास हा काही भागांमध्ये गणपती बसवतात त्या वेळेमध्ये हा उपवास सोडला जातो. म्हणजे गणपती बाप्पांची घरामध्ये स्थापना झाली की त्यानंतर हा उपवास सोडला जातो. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची प्रथा असेल तर त्या पद्धतीनुसार करू शकतात, किंवा मग जर तुम्ही गणपती बसवत नसाल तर मग तुम्ही सकाळी उत्तर पूजा करून हा जो उपवास आहे तर तो सोडू शकता.
आता या व्रतामध्ये आपण बघितलेलं आहे की कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहे, पूजा कशा पद्धतीने करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला ह्या ज्या काही महत्त्वाच्या वस्तू असतात आपल्या, ज्या माता लक्ष्मी स्वरूप आपल्या घरामध्ये असतात, या वस्तू चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायच्या नसतात. कारण की का या माता लक्ष्मी स्वरूप आपल्या घरामध्ये असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण म्हणतो की मी खूप उपवास करते, सेवा करते, कष्ट करते, पूजा करते, पण त्याचं फळ हे मला मिळत नाही. का मिळत नाही? कारण ह्या ज्या महत्त्वाच्या तिथी असतात या तिथींवरती आपल्याकडनं ह्या छोट्या छोट्या चुका होत असतात आणि त्याचे दोष जे असतात तर ते आपल्या घराला लागतात. त्यामुळेच या उपवासामध्ये किंवा या व्रतामध्ये हे महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या टाळणं हे खूप महत्त्वाचं आपल्यासाठी असतं. तर चुका ही टाळायच्या आहेत आणि या वस्तूसुद्धा आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. आता त्यामध्ये सर्वात पहिल्या आणि महत्त्वाच्या कोणकोणत्या वस्तू द्यायच्या नाहीत ते बघूया. पहिली जी वस्तू असणार आहे तर ते म्हणजे आपल्या घरातील जे दही असतं, दूध असतं, तर ते चुकूनही या दिवशी कोणालाच देऊ नये. ते दही आणि दूध हे आपल्या घरामधील देवी लक्ष्मीच्या स्वरूपात असतं आणि दही आणि दूध जर आपण कोणाला दिलं तर त्याचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. त्यानंतर जी पुढची वस्तू आहे ते म्हणजे पैसे. या दिवशी उसने आणि उधार पैसेसुद्धा कोणालाही देऊ नये किंवा कर्ज म्हणून तुम्ही स्वतःसुद्धा कोणाकडनंही पैसे घ्यायचे नसतात किंवा कोणाला द्यायचे नसतात. पैसे साक्षात माता लक्ष्मी स्वरूपातच आपल्या घरामध्ये असतात. कारण या दिवशी जर आपण आपल्या घरातील लक्ष्मी इतरांना दिली तर त्याचे परिणाम तर आपल्याला भोगावे लागणारच. त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्यात. जर तुम्हाला एखादी वस्तू स्वतःसाठी खरेदी करायची असेल तर मग तुम्ही ती वस्तू खरेदी करू शकता, पण इतरांना तुम्हाला चुकूनही ते पैसे जे आहेत तर ते द्यायचे नाहीत. त्यानंतर पुढचं म्हणजे मीठ. मीठ जे असतं तर ते आपल्या घरामध्ये साक्षात देवी लक्ष्मी स्वरूपातच असतं. मिठाला आपण देवी लक्ष्मीच मानत असतो. आपल्या घरातील मीठसुद्धा या दिवशी कोणालाही देऊ नये. पुढची जी वस्तू असणार आहे ते म्हणजे झाडू. आपल्या घरातील झाडू हा सर्वांनाच माहीत आहे की आपण लक्ष्मी स्वरूप ते आपल्या घरामध्ये ठेवत असतो. या दिवशी आपल्या घरातील झाडू कोणालाही देऊ नये किंवा या दिवशी आपल्या घरातील जो जुना झाडू असतो ना, तर आपण विचार करत नाही की आता आपल्याकडे नवीन झाडू आहे तर मग तो जुना झाडू आपण बाहेर काढत असतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जुना झाडू हा साक्षात देवी लक्ष्मी स्वरूपच आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे जुन्या झाडूची विल्हेवाट लावत असताना ती फक्त शनिवारी लावावी. ज्यावेळेस सण तिथीवार असतात त्यावेळेस चुकूनही जुना झाडू आपल्या घरातून बाहेर काढू नये, हे नेहमी लक्षात ठेवा. त्याचबरोबर पुढचं जी वस्तू आहे ते म्हणजे आपल्या घरातील जे गव्हाचे पीठ असतं तर ते सुद्धा आपल्याला कोणालाच द्यायचे नसते. गव्हाच्या पिठामध्ये साक्षात देवी लक्ष्मी निवास करत असतात. गव्हाचे पीठ देऊ नका. त्यानंतर पुढचं म्हणजे पूजेचं साहित्य. आपण आपल्यासाठी जे पूजेचं साहित्य आणलेलं आहे तर त्या पूजेच्या साहित्यामध्ये आपलं साहित्य इतर कोणालाही द्यायचं नसतं, कारण ते आपण आपल्या पूजेसाठी आणलेलं असतं आणि हे जर आपण इतरांना दिलं तर त्याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्यालाही भोगावे लागतात आणि ते इतरांनाही भोगावे लागतात. अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे.
कोणत्या वस्तू द्यायच्या नाही आहेत, त्याचबरोबर या व्रतामध्ये कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे, त्याचबरोबर या जर चुका आपल्याकडनं झाल्या तर त्याचे किती दोष आपल्याला लागत असतात ते, आणि महादेव आपल्यावरती शेवटी क्रोधित होतात. आपण म्हणतो की कष्ट आणि उपाय करून सुद्धा फळ मिळत नाही, ह्या ज्या चुका असतात तर त्या आपल्याकडनं होत असतात, त्यामुळे ह्या चुका टाळा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.